navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये, ठाणे Kalava या परिसरातील असणारे लोकनेते दशरथ दादा पाटील. आज 1 मार्च आहे, त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा 2024 आहे. तर या महाराष्ट्रामध्ये अनेक काही मान्यवर मंडळी असते की तिथंपर्यंत पोचणं गरजेचं असतं. म्हणून खरं दादांचं जे काम आहे ते दादांनी केलेलं काम आहे, त्याची पावती संपूर्ण महाराष्ट्र घेतोय. दादांनी आतापर्यंत जे खेळाडू घडवले, अनेक तरुण पिढी घडवली आणि समाज मनाचा कानोसा घेतला. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यावेळी आपण जाणून घेऊया तिथल्या लोकांच्या मनातल्या भावना. मान्य श्री दशरथ दादा पाटील चषक 2024 मधले आपण दृश्य बघतोय. खरं विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षेत्रात कलागुणांना वाव देणारा हा एक धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून दादांची ओळख आहे. आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील कला, क्रीडा आणि प्रेमींना मात्र इथून प्रेरणा मिळणार आहे. आणि म्हणूनच गेल्या अनेक वर्षापासून समाजमनाचा भान ठेवून समाजाच्या आपण देण्यामध्ये भावनेतनं वेगळा उपक्रम राबवला जातो. इथं विद्यार्थ्यांच्या क्रीडा कलागुणांना वाव देणारा हा क्षण काही आजचा वेगळा म्हणावा लागेल. दशरथ दादा पाटील यांनी अनेक संस्थाचं जाळं निर्माण केलं, अनेक तरुण पिढी घडवली, अनेक समाज मनातल्या अनेक भावना ओळखून समाजातील विविध घटकांशी दादांचं नातं होतं. आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान खासदार रामशेठ ठाकूर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते, त्याचबरोबर प्रीतम म्हात्रे सुद्धा उपस्थित होते. अशा विविध हजारो या ठिकाणी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. त्यावेळी अनेक भगिनी सुद्धा दशरथ पाटीलांचं औक्षण करण्यात आलं.
5 मिनिटांच्या विश्रांतीनंतर महिला
दशरथ दादा पाटील यांचा संपूर्ण परिवार आणि त्याचबरोबर जोडलेली हजारो लाखो माणसं ह्या वाढदिवसामध्ये उपस्थित होती. यावेळी खासदार रामशेठ ठाकूर उपस्थित होते, उद्योग क्षेत्रातलं उत्तुंग व्यक्तिमत्व प्रीतम म्हात्रे उपस्थित होते आणि त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रात कलागुणांना अवगत असणारी सर्व मान्यमंडळी येथील उपस्थित होते.
2 मिनिटं आपण थांबवायचं आहे.
आणि त्या अनुषंगानं सर्वांच्या उपस्थितीमध्ये दशरथ दादा पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळा 2024चा या ठिकाणी केक कापण्यात आला. यावेळी हजारो तरुणांची फळी निर्माण होते. खरं अशा धुरंधर व्यक्तिमत्व आणि समाजाचं नेतृत्व करणाऱ्या दशरथ दादा पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा 2024 या ठिकाणी संपन्न होतोय. त्या अनुषंगानं कळव्यातील लोकप्रिय आणि कार्यसम्राट नगरसेवक उमेश पाटील यांनी आपल्या काकांना केक भरवून या ठिकाणी आपण बघू शकतो हा जो वाढदिवसाचा सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला बघायला मिळतोय.
दशरथ दादा पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळा 2024च्या वतीने या ठिकाणी आपणाला
रामशेठजींचं सहकार्य
खासदार, माजी खासदार रामशेठ ठाकूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या प्रसंगी हे मैत्रीपूर्ण मंडळावर सुद्धा कार्यरत आहे.
दादांनी लावलेल्या समाजसेवेच्या रोपट्या आहे त्यांनी आपल्याला भला मोठा वटवृक्ष झालेला बघायला मिळतोय. म्हणून पारसिक बँकेतले अनेक सर्व कर्मचारी वर्ग यांनी दादांना अभिष्टचिंतन सोहळा 2024च्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पारसिक बँकेतील सर्व कर्मचारी या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळत आहेत. कबड्डीचा आजचा महिलांचा अंतिम हा जो थरार आपणाला अनुभवता येणार आहे. खरं दशरथदादा पाटील म्हणले की सामाजिक असेल, खेळाडू क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या दशरथ पाटील यांच्या अंगी असणाऱ्या कला आणि कौशल्य गुणाचा हा आजचा अभिष्टचिंतन सोहळ्यातला दिवस बघायला मिळतोय. दादांचं जे कार्य आहे ते साता समुद्रापार आहे. कला, क्रीडा आणि त्याचबरोबर उत्तुंग क्षेत्रात व्यक्तिमत्व केलेल्या दादांचा अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान हे आपण लाईव्ह दृश्य आहे ते आपण ज्या ठिकाणी महिलांचा कबड्डीचा थरार अनुभवत आहे त्याच्यातले आपण चित्र बघतोय.
शिवसेना पक्ष
तरुण पिढीला प्रेरणादायी ठरेल असं दादांचं काम आहे. आज दादांचा अभिष्टचिंतन सोहळा 2024 आहे. तरुणांची फळी निर्माण करणं, तरुणांना घडवणं आणि तरुणांना खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यामध्ये दादांचा मोठा काम आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्या?
सर्वप्रथम मी दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. ठाणे शहर सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ तसंच भंडाराळी मित्रमंडळ शेषवंशी क्षत्रिय भंडारी समाजातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दादांनी भरपूर खेळाडू घडवले. कमलाकर पाटील, गणेश पाटील, मनोज पाटील, बरेचसे असे कबड्डीच्या याच्यातून त्यांनी तयार केलेले खेळाडू आहेत. Body building, Jai Bharat sports club आज नावाजलेला जो जे झाड मोठं झालेलं आहे त्याच्यात दादांचं भरपूर सहयोग आहे. त्यामुळे आणि असे खेळाडू यावर्षी तर त्यांनी जिल्हास्तरीय घेतले, पुढच्या वर्षी मला तरी वाटतं की त्यांनी राज्यस्तरीय स्पर्धा घ्यावा. दरवेळेस ते क्रिकेट खेळत होते, यावेळेस त्यांनी कबड्डी घेतले. खरोखर त्यांनी भरपूर खेळाडू तयार केलेत. त्यांच्या साधना स्कूलमार्फत पण बरेचसे खेळाडू खेळतात वरच्या ठिकाणी आणि बरेचसे स्पोर्ट्समध्ये आणि बॉडी बिल्डिंगमध्ये, संपूर्ण वेटलिफ्टिंगमध्ये त्यांच्या व्यायामशाळेतली मुलं भरपूर म्हणजे चांगल्या नावारूपाला आहेत. भरपूर खेळाडू म्हणजे अगणित असे त्यांच्याकडे खेळाडू तयार झालेले आहेत.
दादांनी तर संस्थेचे अनेक जाळे निर्माण केले, पण तरुणांनाही घडवण्याचं काम होतंय. आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा 2024 आहे. काय वाटतंय, एकीकडे समाज घडतोय बिघडतोय, पण इथं तरुण पिढी घडवण्याचं काम घडतंय, काय वाटतं?
पदाधिकारी
दादा हे राष्ट्र सेवा दलापासून काम करतायत. पहिले राष्ट्र सेवा दलमधून त्यांनी आलेले आहे. ते राष्ट्र सेवा दलाची परंपरा त्यांनी पाळलेली आहे आणि त्या माध्यमातून आज त्यांनी एवढी भव्य स्पर्धा भरवलेली आहे, त्याच्यातून एक सगळे नवीन खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि नवीन खेळाडूंना वाव मिळालेला आहे. त्यामुळे दादांचं एक अभिनंदन करावं असं वाटते.
कोळी साहेब, आज दशरथ दादा पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा 2024 आहे. तरुणांसाठी या कबड्डी स्पर्धा आयोजन केलेलं आहे. अनेक संस्थेशी जाळं त्यांचं जोडलेलं आहे. काय शुभेच्छा द्याल?
दशरथ दादा तसे बघायला गेलं तर फार जुनी व्यक्तिमत्व आहे.
2000 रुपयांचं पारितोषिक
मी माझ्या लहानपणापासून त्यांचं पॉलिटिकल करिअर बघतोय. ते जवळपास मला वाटतं मी कॉलेजमध्ये असल्यापासून मी त्यांचा बघतो. म्हणजे माझ्या कॉलेजचं ॲडमिशन दशरथ दादांनी केलेलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय. त्यांनी मला सांगितलं होतं की जाऊन ठाणा कॉलेजला जा आणि तू भेट तिथे. मी सांगितलं, दादा तुम्ही आले नाही तर मी जाणार नाही. पण अशा व्यक्तिमत्वाला त्यांनी माझ्यासोबत आले, मला ॲडमिशन दिलं. पण त्याही पलीकडचं त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे समाजासाठी कार्य करणं. आणि अशा व्यक्तिमत्व आहे की त्यांनी कोळी आगरी समाजाला कायम साथ दिलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांनी समाजासाठी सातत्याने काम केलेलं आहे. मग ते दिबा पाटीलचं असो किंवा स्थानिक लोकांच्या संदर्भातले जे काय म्हणजे शेती भातीची जी काय कामं असतील, कोळी आगरे म्हणजे रेतीची कामं किंवा आगराड्यावरची कामं, अशी सगळ्या कामांसाठी ते तत्पर होते. त्या अशा दशरथदादा पाटील यांना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि सेवादल या अध्यक्ष नात्याने मला त्यांच्याकडनं त्यांना खूप खूप भरघोस शुभेच्छा, त्यांच्या पुढील आयुष्यासाठी पण भरघोस शुभेच्छा.
पाटील साहेब, आपण सुद्धा खेळाडू क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी केलेले आहे. आज दादांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला, खेळाडूंना इथून प्रेरणा मिळते. आज त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्या?
प्रवासामध्ये
दादांचं नेतृत्व खूप छान आहे. दादांनी जे आम्हाला घडवलेलं आहे, ह्या दादांच्या मुलातून आम्ही घडलो आहोत. ह्या दादांचं योगदान आहे का आम्ही खेळाडू म्हणून खूप वरच्या लेवलला गेलो आणि अनेक ठिकाणी पदं घेतली आम्ही. आणि महाराष्ट्राचा अध्यक्ष, ठाणा जिल्हा अध्यक्ष, ऑल इंडिया अध्यक्ष अशा पदांना आम्ही सहभागी झालो. ते दादांच्या कर्तृत्वामुळे आणि दादांना म्हणजे खूप खूप शुभेच्छा.
अशी भेट
कार्यसम्राट नगरसेवक आणि लोकांचं नेतृत्व म्हणून ज्यांना समाजासाठी मोठं योगदान दिलं, उमेश पाटील माझे जोडलेले आहेत. दादांचं काम आहे तर समाज मनाला विमणारं काम आहे. महाराष्ट्रातल्या तरुण पिढीचं घडवण्याचं मोठं योगदान दादाचं आहे. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य या ठिकाणी कबड्डी स्पर्धा भरवल्या. काय आनंद होतोय आपण?
दादांचा एकूणच वर्ष प्रदान करत आहेत.
RK group वतीने दादांना शुभेच्छा.
दादा 40 वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये आहेत. दादांचा इतिहास बघितलं, या राज्यामध्ये दादांचा भविष्य उज्ज्वल होतो मला असं वाटतं.
स्पर्धेमध्ये आगळा वेगळा जोश भरण्याचं काम AP group यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
आपण म्हणतो का आपण कुठे कमी पडलेलो होतो, पण दादांच्या आज नेतृत्वाखाली दादा 86 नगरसेवक, दादांच्या नेतृत्वात अनेक लोक खासदार झाले, आमदार झाले, पण दादांची दिशा कुठे फरक म्हणणार नाही, पण दादा कुठे अन्याय झाला असं मला स्वतःला वाटतं.
सेमीफायनल चालू असल्यामुळे प्रेक्षकांचा प्रतिसाद सुद्धा तितकाच महत्वाचा. एकदा जोरदार टाळ्या.
आपण एक विचार कर, दादा शिवसेना उपनेते होते, राज्यात सत्ता शिवसेना होती, पण दादा दिबा पाटलांना आग्रह राहिले.
स्पर्धकांना देखील उत्साह वाटला पाहिजे प्रेक्षकांकडून. दशरथ दादा पाटील चषक 2024
पक्षाच्या तर लोकांचं ऐकलं नाही, पण माझ्या समाजाकरता मी काम करेन ना. आज कुठल्या परिस्थितीने आज पनवेलमध्ये तर दिबा पाटलांचं एअरपोर्ट जे होत आहे ते नाव खरं दशरथ दादांचंच खरं त्याला सिंहाचा वाटा मला स्वतःला वाटतं.
RK group यांच्या वतीने शुभेच्छा,
का नाही ना करून लाख लोकांची वस्ती असून त्या या भागामध्ये आपण लोकांकरता काम केले, त्याची भावना असली पाहिजे. रायगडमध्ये संपूर्ण पिंजून काढला का जे दिबा पाटील 5 वेळा आमदार आणि 4 वेळा खासदार होऊन गेले, त्याचं या भागाला नाव असले ही दादांची आग्रही मागणी. आणि त्या भागात रायगडच्या नेत्यांनी विचार केला का दशरथ पाटीलची भूमिका सार्थ आहे, म्हणून ती लाखाची ती भव्य अशी त्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला माहिती आहे मोठी अशी सभा झाली. जनतेला वाटलं का दशरथ पाटील सभा होऊ शकणार नाही, राजकीय रंग दिला गेला, पण समाज एकत्र आपण काय करू शकतो हे दादांनी त्यांना दाखवून दिलेलं मला वाटतं. आणि आनंद एकच आहे, दादा आमच्याच मोठे आहेत, आम्ही 8 भाऊ 3 बहिणी, लक्षात ठेवा. कुटुंब मोठा आहे, दादाचे सांगते पूर्व दिशा आहे. दादा अनेक नेतेमंडळी जगून मी स्वतः म्हणजे वाद सांगतो, त्यांनी प्राथमिक दंड होतो जवाहर फडणवीस, राजाराम बापू पाटील, राम लोहिया बघितलेले आहेत. दादा त्यांच्या तालमीत झाले, मग समाज त्यांच्या सन्निधी असलं जरी आम्ही बाळासाहेब ठाकरे विचार असले तरी आमचे विचार जे आहे ते आम्ही स्पष्ट बोलून दाखवतो आणि विचारधारा आमची स्वतःची आहे.
कौटुंबिक शुभेच्छा या प्रसंगी व्यासपीठावर.
एक प्रश्न, दादा एक वडील बंधू असतो, भाव असतो, घरातलं मोठं नेतृत्व असतं, पण दादांनी समाजातल्या अनेक लोकांची मनं जिंकली, समाजातल्या विविध घटकांशी दादाचं संबंध होतं आणि दादांची अजून जाळी खूप सामाजिक क्षेत्रातले विविध जाळी निर्माण आहे, तरुणांची पिढी निर्माण केली, पण दादांचे पाय जमिनीवरच होते.
प्रश्न आहे का शेतकरी कुटुंबाला जन्माला आलेला आहे, ऐकून घ्या, दादा शेतकरी कुटुंब आलेला आहे.
रेती उत्पादक संघटनेच्या वतीने रवींद्रजी पाटील खास पुष्पमय शुभेच्छा देताना दादांना.
दादाने हालाकी पाहिलेली आहे, तर आमच्या काका 1942 स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्त मजुरी झाली, आमचे वडील 11 भूमिकेत होते. दादाने मोठा कुटुंब असल्यामुळे दादा जमीन करत आणि शेती केलेली आहे. कष्टावर सगळे भाऊ आम्ही आमचे 3 भाऊ 8 भाऊ मध्ये 3च कामाला, बाकी आम्ही शिक्षण घेणारे. त्यांना जवळकीचे पाहिले, दादा श्रीमंत कधी गर्व केला नाही. ज्या सगळ्या संस्था दिसतात आपल्याकडे समोर दिसतात त्या दादाने वटवृक्ष लावलेला आहे, त्या वटवृक्ष लावलेला आहे.
स्पर्धक क्रमांक 2 आणि 22 यांच्यासाठी खास एपी ग्रुप कडून 2000 रुपयांचं पारितोषिक प्रत्येकी 3 पॉईंट वरती.
त्या वटवृक्षात आपण कसं काम चांगलं करायचं ही व्याख्या दादाने दिले म्हणून सगळं टिकून आहे. आणि ही स्पर्धा जय भारत स्पोर्ट क्लब सानुकूल संस्था दादांच्या त्या दादाच्या वतीने मी जरी नगरसेवकला माझं तर हातभार लागले, पण खरी श्रेय हे आमच्या जय भारत स्पोर्ट क्लब आणि खाली सानुकूल दादाच्या संस्था 10 ते 12 यांचा तुम्हाला सांगतो.
दादाच्या अभिष्टन चिंतन सोहळ्याला खासदार रामशेठ ठाकूर उत्तुंग व्यक्तिमत्व आलेली व्यक्ती आज दादांच्या अभिष्टन चिंतन सोहळ्याला आली. दादांचं काम एवढं उत्तुंग अपार काम असता, अनेक संस्था, तरी पण दादा मात्र आपले पाय जमिनीवर ठेवून राहिले. खरं दादांचा हा स्वभाव आहे, ह्याबद्दल काय सांगाल?
दादांचं एक की रामशेठ ठाकूर दादा दादापेक्षा वयाने मोठे आहेत, जगन्नाथ पाटील मोठे आहेत.
पण त्यांना माहिती, दशरथला एखादा शब्द दिला तर दशरथ काम करतो आणि मनापासून करतो. मग तो कुठलं काम असो, मग ते रस्त्यावरचं लढून आंदोलन असो का रेल्वेचं असो का कुठलं असो, का दशरथांना जन्म घेरलेला आहे का दशरथ 40-45 राजकीय क्षेत्रामध्ये आहे. काही मंडळी राजकीय क्षेत्रामध्ये नव्हती, पण दशरथ राजकीय क्षेत्रामध्ये होते. दत्ताजी तामाणे यांच्या नेतृत्वाने काम केलं, साने गुरुजी वाचलं, असं असं गप्पप्रधान काम केलं. दादांचे विचार तर कुठे जाणार नाही. काही समाज जरी ते शिवसेना असले त्यांचे ते विचार सोडणार आहे. पण एकच मला मी मगाशी बोललो का दादा अन्याय झाल्या, दादा कुठेतरी पाहिजे होते आम्हाला स्वतःला वाटतं. पण दादाचा विचार का झाला मला माहिती नाही. पण शेवटी काय दिवस चांगले येतात वाईट येतात. पण मला वाटतं दादा जरी 80 वर्षे असले पण त्या आज 50-60 वर्ष का वय कोणा सांगून येत नाही, का वय कोणी लपवता येत नाही, ते लपवण्याचा प्रश्न येत नाही. पण दादांचं काम जे आहे ते उज्ज्वल आहे, भविष्यामध्ये त्याला चांगली संधी येऊ शकतो मला स्वतःला असं वाटतं.
मित्रांनो, राजकारणात माणसाला ते येतात जातात पायउतार होतात, पण आपण समाजाच्या देण्यात भावनातनं काम करणं, अनेक संस्थाचं जाळं निर्माण केलं आणि या संपूर्ण महाराष्ट्र आणि मुंबईतली तरुण पिढी घडवणं, खेळाडूच्या माध्यमातून समाजमानाचा कानूज घेणं आणि आपल्या बंधूंना ह्या समाजाची प्रेरणा देणं हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व दशरथ पाटील यांनी केलेलं आहे. म्हणून यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या दरम्यान हजारोंचा जनसमुदाय आपण या ठिकाणी लोटलेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समी, रिपोर्टर सागर पाटील, कळवा.